नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे भारतातील राज्य व त्यांच्या राजधान्या. तर सुरुवातीला पाहूया, माहिती आहे तुम्हाला की अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित शासित प्रदेश आहेत, यांच्या वेगवेगळ्या राजधान्या आहेत, त्या आपण आज थोडक्यात पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. आंध्र प्रदेश याची राजधानी आहे अमरावती. अरुणाचल प्रदेश याची राजधानी आहे इटानगर. आसाम, आसामची राजधानी आहे दिसपूर. बिहार, बिहारची राजधानी आहे पटना. त्यानंतर छत्तीसगड, छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. गोवा, गोवाची राजधानी पणजी. गुजरातची राजधानी गांधीनगर. हरियाणाची चंदीगड. त्यानंतर हिमाचल प्रदेश शिमला. झारखंड, झारखंडचे आहे रांची. कर्नाटक बेंगलुरू. केरळ तिरुवनंतपुरम. मध्य प्रदेश भोपाळ. महाराष्ट्र मुंबई. मणिपूर इम्फाळ. मेघालय शिलाँग. त्यानंतर आहे मिझोराम आयझॉल. नागालँड कोहिमा. ओडिशा भुवनेश्वर. पंजाब चंदीगड. त्यानंतर राजस्थान जयपूर. सिक्कीम गंगटोक. तामिळनाडू चेन्नई. तेलंगणा हैदराबाद. त्रिपुरा आगरतळा. उत्तर प्रदेश लखनौ. उत्तराखंड देहरादून. पश्चिम बंगाल कोलकाता. हे अठ्ठावीस राज्य व त्यांच्या राजधान्या. आता यानंतर पाहूयात जे आठ केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांच्या राजधान्या. पहिला केंद्रशासित प्रदेश आहे अंदमान आणि निकोबार बेटे, याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. त्यानंतर चंदीगड, चंदीगडची राजधानीच मुख्य शहर चंदीगड आहे. दादरा आणि नगर हवेली, त्याचबरोबर दमन आणि दीव याची राजधानी सिल्वासा, प्रशासकीय मुख्यालय आहे सिल्वासालाच. त्यानंतर आहे दिल्ली, दिल्लीची राजधानी आहे, दिल्ली हा सुद्धा एक केंद्रशासित प्रदेश आहे आणि याची राजधानी आहे नवी दिल्ली.
त्यानंतर जम्मू आणि काश्मीर याची उन्हाळी राजधानी आहे श्रीनगर आणि हिवाळी आहे जम्मू काश्मीर. लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे मित्रांनो. त्यानंतर लडाख, लडाखची राजधानी आहे लेह. लक्षद्वीप कवरत्ती आणि पुदुचेरीची राजधानी आहे पुदुचेरी. अशा पद्धतीने सगळ्या राजधान्या आपण पाहिलेल्या आहेत. तर अभ्यास सुरू ठेवा मित्रांनो, लवकरच भरती येणार आहे. असाच अभ्यास करत राहा. धन्यवाद.